अ, साहेबांच्या शेजारच्या गाव बामणडोंगरी येथून आलो आलो आहे आणि साहेबांच्या जीवनावर आधारित एक कविता बनवलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे रामपर्व. होती हलाखीची परिस्थिती आणि तिरख्यांची चणचण. होती हलाखीची परिस्थिती आणि तिरख्यांची चणचण. गुरांमागून दिवस रात्र करावी लागायची वनवन. आई काळजी व्हायची डोळ्यात घालून अंजन. आई काळजी व्हायची डोळ्यात घालून अंजन. सुखाला होतो पारखे दुःखात गेले लहानपण. सुखाला होतो पारखे दुःखात गेले लहानपण. पायी रुतले हो काटे झाले जखमांचे फोड. पायी रुतले हो काटे झाले जखमांचे फोड. अंगावर फाटका सदरा पायी तुटलेले जोड. अंगावर फाटका सदरा पायी तुटलेले जोड. माय बापांनी लहानग्यांसाठी केली पदर मोड. माय बापांनी लहानग्यांसाठी केली पदर मोड. चटणी भाकर लागायची पुरणपोळीसारखी गोड. चटणी भाकर लागायची पुरणपोळीसारखी गोड. बिकट परिस्थितीमध्ये पदवीधर होऊन दिली जीवनाला नवी दिशा. बिकट परिस्थितीमध्ये पदवीधर होऊन दिली जीवनाला नवी दिशा. कमवून शिकत मोठे होऊन दिलात कुटुंबाला भरवसा. कमवून शिकत मोठे होऊन दिलात कुटुंबाला भरवसा. भीषण वास्तव पाहून उचललात समाजकारणाचा वसा. भीषण वास्तव पाहून उचललात समाजकारणाचा वसा. लाखोंना रोजगार देऊन उमटवलात परोपकाराचा ठसा. लाखोंना रोजगार देऊन उमटवलात परोपकाराचा ठसा. प्रखर जिद्दीने केलात वंचित गोरगरिबांचा सर्वांगीण विकास. प्रखर जिद्दीने केलात वंचित गोरगरिबांचा सर्वांगीण विकास. शोषित पीडितांचे कैवारी, शोषित पीडितांचे कैवारी, तुमचा अनोखा प्रेरणादायी प्रवास. कला क्रीडा शिक्षण क्षेत्रासाठी झट-, झटणारे व्यक्तिमत्व तुम्ही खास. कला क्रीडा शिक्षण क्षेत्रासाठी झटणारे व्यक्तिमत्व तुम्ही खास. लहान थोरांचे माता भगिनींचे भाग्य उजळावे हाच तुमचा ध्यास. प्रकल्पग्रस्तांचे कैवारी दिबासाहेबांच्या मूल्यांचे तुम्ही वारसदार. प्रकल्पग्रस्तांचे कैवारी दिबासाहेबांच्या मूल्यांचे तुम्ही वारसदार. उपेक्षितांच्या कल्याणासाठी उघडून दिले तुम्ही खासदार. उपेक्षितांच्या कल्याणासाठी उघडून दिले तुम्ही खासदार. दानशूर अवलिया रयतेचे सेवक. दानशूर अवलिया रयतेचे सेवक आणि दीनदुबळ्यांचा आधार. नशीबवान आम-, सर्व आम्ही, नशीबवान सर्व आम्ही झालो अद्भुत रामपर्वाचे साक्षीदार. आणि हा शेवटचा कडवा. लोकनेते साहेब तुमची अशीच राहू दे अविरत अखंड साधना. लोकनेते साहेब तुमची अशीच राहू दे अखंड अविरत साधना. तुमच्या अद्वितीय नेतृत्वाने राष्ट्र घडू दे हीच असे आराधना. तुमच्या अद्वितीय नेतृत्वाने राष्ट्र घडू दे हीच असे आमची आराधना. तुम्हाला उदंड आयुष्य आरोग्य लाभावे हीच असे आमची कामना. तुम्हाला उदंड आयुष्य आरोग्य लाभावे हीच आम-, असे आमची कामना. आज या शुभदिनी तुम्ही शतायुषी व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.